पावसाळ्यात स्किनची विशेष काळजी घ्यावी लागते, कारण पावसाळ्यात ना वातावरण दमट असतं आणि त्यामुळे स्किन जास्त प्रमाणात तेलकट आणि चिकट होते आणि मग यामुळे काय होतं, चेहऱ्यावरती पिंपल्स जास्त प्रमाणात येतात आणि मग ते पिंपल्स येऊन गेले की त्याचे डागसुद्धा राहतात. त्यामुळे पावसाळ्यात स्किनची काळजी नेमकी कशी घ्यावी जेणेकरून आपली स्किन जी आहे ती एकदम क्लिअर राहील, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. नंबर 1, दिवसातून दोनदा चेहरा स्वच्छ करा. येस, दिवसातून दोनदा तुम्हाला फेसवॉशने चेहरा धुणं खूप महत्त्वाचं आहे. सकाळी उठल्यावरती तुम्हाला एकदा फेसवॉश करायचा आहे आणि रात्री झोपण्यापूर्वी किंवा तुम्ही बाहेरून कुठून घरी आलात की तुम्हाला फेसवॉश वापरून चेहरा क्लीन करायचा आहे. आता यासाठी तुम्हाला नीम फेसवॉश वापरायचा आहे किंवा टी ट्री हा इन्ग्रेडियंट असलेला फेसवॉश वापरायचा आहे. तुलसी फेसवॉशसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा तुम्हाला ग्रीन टी फेसवॉश वापरायचा आहे. आता हे सगळे जे पदार्थ आहेत ना, यामुळे एकतर चेहऱ्यावरचा तेलकटपणा कमी होण्यामध्ये मदत होते, सोबतच चेहऱ्यावरती पिंपल्स यामुळे येत नाहीत. सो हे तीन पदार्थ तुमच्या फेसवॉशमध्ये आहेत की नाही हे तुम्ही मेक शुअर करा. नसेल तर हे पदार्थ असणारे फेसवॉश तुम्ही नक्कीच विकत घेऊ शकता. हिमालया नीम फेसवॉश एक चांगला ऑप्शन आहे. बायोटिकमध्ये सुद्धा हे पदार्थ असलेले फेसवॉशेस तुम्हाला मिळतील. प्लमचा ग्रीन टी फेसवॉश आहे, तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. सो सर्वात पहिला मुद्दा म्हणजे तुम्हाला चेहऱ्याला व्यवस्थित स्वच्छ करायचं आहे. नंबर 2, गुलाब पाणी तुम्ही टोनर म्हणून पावसाळ्यामध्ये वापरू शकता. आता पावसाळ्यात काय होतं ना, दमट वातावरण असतं ज्यामुळे स्किन तेलकट होते, चिकट होते आणि यामुळे स्किन डलसुद्धा दिसते. त्यामुळे गुलाब पाणी जर तुम्ही टोनर म्हणून वापरलं तर तुमच्या स्किनवरती सुंदर असा ग्लो येतो आणि तुमची स्किन डल दिसत नाही. नंबर 3, चेहऱ्याला व्यवस्थित मॉइश्चराईज करा. येस, आता तुम्ही म्हणाल की पावसाळ्यात स्किन चिकट होते, मग चेहऱ्याला मॉइश्चरायझेशनची काय गरज? तर असं नाही आहे. तुम्ही जर स्किनला व्यवस्थित मॉइश्चराईज केलं नाही तर तुमच्या स्किनची जी pH level आहे ती बिघडते, ज्यामुळे स्किन जास्त प्रमाणात तेलकट होते. कारण काय होतं, तुम्ही फेसवॉशने चेहरा धुतला की तुमची स्किन ड्राय पडते, राईट? आणि मग तुमच्या स्किनमध्ये जे तेल ग्रंथी असतात ना, त्यांना असा मेसेज मिळतो की स्किन जास्त प्रमाणात ड्राय होतीये आणि मग ते काय करतात, जास्त प्रमाणात तेल तयार करायला लागतात, ज्यामुळे स्किन चिकट होते आणि जास्तच तेलकट होते आणि अगदी चेहऱ्यामध्ये जास्त प्रमाणात तेलसुद्धा तयार होतं. त्यामुळे स्किनला मॉइश्चराईज करणं महत्त्वाचं आहे. मॉइश्चरायझेशनसाठी तुम्ही एकदम लाईट मॉइश्चरायझर वापरू शकता, जसं की एखादं जेल बेस्ड मॉइश्चरायझर तुम्ही वापरू शकता, जेणेकरून चेहरा तुमचा तेलकटसुद्धा होणार नाही आणि तुमच्या स्किनला मॉइश्चरायझेशनसुद्धा मिळेल. ऑल्सो तुमची जर स्किन समजा ऑइली असेल तर तुम्हाला लाईट वेट मॉइश्चरायझर वापरायचं आहे किंवा जेल बेस्ड मॉइश्चरायझर वापरायचं आहे. पण तुमची जर स्किन कोरडी असेल, ड्राय असेल तर मात्र तुम्ही रात्री झोपताना थोडंसं तेल चेहऱ्यावरती लावू शकता. मी तुम्हाला बदामाचं तेल रेकमेंड करेन, कारण याने काय होईल, तुमच्या स्किनला मॉइश्चरायझेशनसुद्धा प्रोव्हाइड होईल, सोबतच तुमच्या स्किनवरती सुंदर असा ग्लो येईल आणि बदामाच्या तेलामुळे तुमची स्किन एकंदरीत हेल्दी दिसेल. नंबर 4, सनस्क्रीन अजिबात स्किप करू नका. येस, आता पावसाळ्यात ढगाळ वातावरण असतं आणि ऊन जास्त नसतं, त्यामुळे तुम्हाला असं वाटू शकतं की पावसाळ्यात सनस्क्रीनची काय गरज, पण तसं अजिबात नाही आहे. पावसाळ्यात ऊन जरी नसलं, वातावरण जरी ढगाळ असलं तरीसुद्धा सूर्याची UV किरणं ही आपल्यावरती पडत असतात आणि ते आपल्या स्किनला डॅमेज करत असतात. त्यामुळे पावसाळ्यातसुद्धा सनस्क्रीन वापरणं खूप गरजेचं आहे. इनफॅक्ट 12ही महिने आपल्याला सनस्क्रीन वापरायची आहे आणि पावसाळ्यातसुद्धा वापरायचीच आहे. आता सनस्क्रीन तुम्हाला SPF 50 वापरायचं आहे, कारण की भारतामध्ये जे वातावरण आहे त्यानुसार आपल्या स्किनसाठी SPF 50 हे पुरेसं असतं. SPF 30 सुद्धा वापरू नका, कारण ते आपल्यासाठी कमी आहे. SPF 50 असलेली सनस्क्रीन तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने पावसाळ्यात स्किनची काळजी नेमकी कशा पद्धतीने घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सोबतच Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.